ज्यावेळेस विकास होतो त्यावेळेस काही बाबतीमध्ये आपल्याला कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तुम्ही बघा, काही दिवसामध्ये मी आता आम्ही ठरवलं, मुख्यमंत्री आणि उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळांनी ही मेट्रो आम्ही टप्प्याटप्प्याने तिथं विमानतळापर्यंत आणणार आहे. विमानतळावर उतरलेला माणूस जेवढ्या झटक्यात पुण्याला जाईल तेवढं बरं. तर ते सगळं त्याच्यामुळे ते पुरंदर हे जालिंदर भाऊ दिगंबर आपला दुर्गाडे हे राहणारच नाही, तिथे सगळं नागरीकरण होणार आहे. दिवेघाट केवढा दिवेघाट चाललाय पालखी मार्गाच्या निमित्तानं. पालखी तीनशे पासष्ट दिवसात एक दिवस जाते निमित्त पालखी मार्गाचं, पण कायमचा तीनशे चौसष्ट तुम्हाला मलाच रस्ता मिळणार ना. आम्ही तिथं असा विषय आणतो की चला पांडुरंगाची पाल दर्शनाच्या करता तुको तुकोबा महाराजांची पालखी जाती, माऊलीची पालखी जाती, रस्ते रुंद केले पाहिजे. परंतु कामच असं बोलायचं की कुणी तिथं विरोधच करू शकत नाही आणि त्याच्यात हे सहा सहा पदरी आठ आठ पदरी रस्ते करून टाकायचे, कारण ती काळाची गरज आहे. आता अष्टविनायकाच्याही निमित्तानं माझं मोरगाव असेल, माझं सिद्धटेक असेल, माझं जे त्या ठिकाणचं थेऊर असेल, लेण्याद्री असेल, त्या सगळ्या भागात, तिकडं पाली असेल, तिकडं महड असेल, रांजणगाव असेल, त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आपण सिद्धटेक तिथं पैसे आणतोय. का तर त्या निमित्तानं कुणाला चोवीस तासात दर्शन घ्यायचं बाबा घे दर्शन. मला असं वाटलं होतं माझ्या लहानपणी, पुढं पुढं समाज जेवढा शिकला सवरलेला येईल तसं तसं देवदर्शनाचं प्रमाण कमी होईल. उलटच झालं. खरंच उलट शिकली सवरलेली लोक तर जास्त देवदर्शन, आणि त्याच्यात आम्ही पण जातो, कुणीतरी आम्हाला सांगतंय इकडे जाऊन दर्शन घ्या, जागृत देवस्थान इकडे गेलं की आताच एकाने सांगितलं, अहो अमका अमक्या गावाला अमका अमका माणूस गेला की ती त्या पदावरच राहत नाही, असलंही काही सांगतात. आता काय सांगायचं, मागं म्हणायचे पिंपरी चिंचवडला गेला एखादा प्रमुख माणूस की ती त्या पदावर राहतच नाही. आज म्हटलं पंचवीस वर्ष मी पिंपरी चिंचवड सांभाळलं, मी काय त्या पदावर राहिलो, कशात काय रे. पण कुणा कुणाच्या सुपीक डोक्यातनं अशी का कल्पना काढतात की काय विचारतात सोनं, तुम्हालाही माहिती ही अशी पद्धत आहे. आणि म्हणून आपण माझ्या भाविकांची सोय व्हावी, ज्यांची श्रद्धास्थान आहे तिथली सोय व्हावी. जेजुरीचं आपण काम त्या ठिकाणी घेतलंय, खूप ठिकाणची, आपलं कोल्हापूरचं, ज्योतिबाचं, आपलं तू आई तुळजाभवानीचं, आई तुळजाभवानीच्या इथली तर आम्हाला मूर्ती बाजूला करावी लागते. आम्ही तिथं भावनिक मुद्दा कुठलाही न होऊन देता कसं त्या सगळ्यांना विश्वासात घेऊन करता येईल हा प्रयत्न चाललेला.
मला मोरगावला पण फार चांगलं करायचंय पोपटा, पण काय कुणी ना कुणी काही ना काही काही आडवं लावतात. नाही तर मी इतकं चांगलं करीन, बसेस आलेल्या उभ्या राहतील, कुठं नाही सांगत, मी बोलतो तसं करतो, शंभर एक कोटी रुपये खर्च करेल, पण असं मोरगावचं करून टाकतील. पण मोरगावकरांनी साथ दिली तर. हा, तुझं काही साथ नाही त्याच्यावर काय जाते, जसं जळते त्याला कळते. तर मित्रांनो असं सगळं आहे आणि त्याच्यामुळे प्रसंग वेगवेगळे येत आहेत. आता आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं. आता भात भाताचं नुकसान झालं, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुन्हा आम्हाला आता पंचनामे करावे लागत आहेत. तो बत्तीस हजाराचा आकडा आता चाळीस हजार कोटीवर झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या देताना एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. काल आम्हाला नाही, शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलं होतं, त्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना. शेवटी सगळ्या नेते मंडळींना, राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, अजित नवले असतील, सगळे आमचे अनेक सहकारी जे नेते आहेत, मला वाटतं महादेव जानकर असतील, खूप जण आम्ही बसलो होतो. त्या सगळ्यांनी चर्चा करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली, आता पुन्हा माझ्या ऐकीत आम्ही सांगितलं आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं ना करा. त्याच्यावर जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत पण त्याला त्या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे. आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा ऊस सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे ऊस घालायला लागल्या, त्याला वाटतं इकडे ऊस घाला की ते आपलं कापतील, त्यापेक्षा दुसरीकडे घाला. मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचं, हे आमच्या चेअरमनचा दोष नाही, माळेगावच्या पण चेअरमनचा दोष नाही, छत्रपतीच्या पण नाही. आपल्याला यंदा जे जे कारखान्याला ऊस घालतील त्यांना ऐच्छिक ठेवा, त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी त्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंती तर करू शकतो, तर तेवढी आमची विनंती ऐका. मागे एकदा आपण केलं होतं, मला साल आठवत नाही, दोन हजार वीस काही देसाई देसाई का यो ते कधी एकदा दिलेलं आहे, थोडंसं मला याच्यात तेवढं द्या. मी तुमचा पुन्हा जूनच्या आत कसं जेवढं काही करता येईल तेवढं करीन, पण ह्या पद्धतीने मग तर आता इथं का होतीच घाला, तुम्ही दुसरीकडे कुठं ते सोसायटी वाचवण्याच्या करता तसं काही करू नका. या पद्धतीने मी तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक, जिल्हा परिषद, राज्य सरकार, डीपीडीसी इथने ज्यांनी कुणी मदत करायला पाहिजे ती मदत त्या ठिकाणी करेल, पण सारखीच मदत नाही, काय तुम्ही पण हातपाय हलवले पाहिजे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. या प्रकारे आपण पुढे जाऊ. आता मगाशी काही बाबतीमध्ये लोकांच्या अपेक्षा फार आहेत. आज मी तिन्ही गणित हंगाम सुरू करताना जाताना ही काय ऍडव्हान्स जाहीर करतो, मी काही ऍडव्हान्स जाहीर करणार नाही, कारण अजून आम्ही अमित शहा साहेबांना मध्ये भेटलो. अमित शहा साहेबांचं म्हणणं चालू रिकव्हरी बघून तुम्ही एफ आर पी द्या, आणि काहींचं म्हणणं गेल्या वर्षीची एक रिकव्हरी बघून एफ आर पी द्या, त्याच्यात तफावत आहे. तो निर्णय आम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी घ्यावा लागेल. राजू शेट्टीचं त्याच्याबद्दल वेगळं मत आहे, कालच मी त्यांच्याशी त्याबद्दल बोललो. या यंदाची बरोबर का एमडी बत्तीसशे बत्तीसशे पंच्याऐंशी, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला मी आपल्याला स्पष्ट सांगतो, कारण आता इतके दिवस मी लोकांना वेगवेगळ्या कारखान्यात निवडून आणायचो, चेअरमन करायचो, व्हाईस चेअरमन करायचो, स्वीकृत सदस्य करायचो, पण आता मीच चेअरमन आहे एका कारखान्यात. त्याच्यावर मला आणखी खोलात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी समजून घेता येतात. माझं तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत आपल्याला आता मला एकाने पत्र दिलंय, महेश जे जे देशमुख दादा तुम्ही चार हजार एक रुपया प्रति टन भाव द्या आणि पहिली उचल साडेतीन हजार रुपये द्या. त्याला काय जाते सांगायला? मी तर म्हणून चार हजार का पाच हजार रुपये द्या, हे नाही तर कमीच सांगितलं, आणि पहिली उचल साडेतीन हजार कशाला, चार हजार रुपये. अरे द्या, पण आहे का द्यायला? उद्या द्या म्हणजे बँक देणार आहे का आपल्याला?